अमळनेर तालुक्यातील कन्हेरे येथे आज दिनांक 5/12/23 रोजी चिंचदेवीचा यात्रोत्सव निमित्त मंगळवार व बुधवारी अष्टमीला चिंचदेवीचा यात्रोत्सव, नवमीला गैबान शाह बाबांचा उत्सव भरवला जातो. तसेच चिंचदेवी नवीन मंदिरापासून भव्य दिव्य अशी मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्या अगोदर चिंचदेवी मंदिरात महाआरती अमळनेरचे जलसंपदा मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. मंत्री अनिल पाटील यांनी बँडवाजाच्या तालावर नाचायचा ठेका धरला होता. ही मिरवणूक जुन्या काळातील गावाबाहेर चिंचदेवीचे मंदिर आहे. या ठिकाणी मंदिरावरती ध्वज लावून आनंद उत्सव साजरा केला जातो. चिंचदेवी ही कन्हेरे, बिलखेडे व फापोरे खुर्द या गावाची कुलदैवत आहे. अमळनेरहून 6 किलोमीटर अंतरावर असलेले कन्हेरे येथे बोरी नदी काठावर निसर्गरम्य परिसरात चिंचदेवी मंदिर आहे. या मंदिराचा सुमारे 450 वर्षाचा इतिहास आहे. वड, चिंच अशा वनराईने हे मंदिर नटलेले आहे. 4 वर्षापूर्वी ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून पैसा उभारून मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. भव्य मंडप उभारून व रंगरंगोटी करून मंदिराची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. यावर्षी मंदिराचा कळस पूजनाचा भव्य कार्यक्रम घेऊन विधिवत करून मंदिराचा कळस बसवण्यात आला आहे. चिंचदेवी मंदिराला लागूनच गैबान शाह बाबाची समाधी आहे. या गावात मुस्लिम वस्ती नाही. मुसाफिर बाबा येथे कधी काळी स्थिरावले होते. यावेळी जलसंपदा मंत्री अनिल भाईदास पाटील महाआरतीला उपस्थित होते. लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत अरुण पाटील, माजी सरपंच अरुण अण्णा पाटील, तसेच चिंचदेवी विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ मंडळी कन्हेरे, फापोरे खुर्द, बिलखेडा येथे उपस्थित होते.
माता की जय.
श्री माता की जय. आज आमच्या कन्हेरे, लहान पापरे आणि बिलखेडे या पंचक्रोशीत चिंचदेवी मातेचा यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. यासोबतच गगनच्या बाबांचा या ठिकाणी उरूस या ठिकाणी असतो. आज तुमच्या यात्रेनिमित्त आमच्या देवीच्या कुलदेवतेचा ध्वज लावण्याचा कार्यक्रम आता या ठिकाणी पार पडलेला आहे. एकूण 400 ते 500 वर्षापासून ही परंपरा आमच्या गावामध्ये या ठिकाणी चाललेली असते. आमच्या गावामध्ये कोणत्याही मुस्लिम बांधव या ठिकाणी नाही आहे, परंतु या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम एक ऐक्याचं प्रतीक म्हणून आमचं कन्हेरा गाव हे पंचक्रोशीत या ठिकाणी ओळखलं जातं. तरी आलेल्या सर्व भाविकांचं मी या ठिकाणी चिंचदेवी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या या चिंचदेवी प्रतिष्ठानचे या ठिकाणी अध्यक्ष माननीय अरुण पुंडलिक पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांच्या वतीने सर्व भाविकांचं या ठिकाणी स्वागत केलं जातं. धन्यवाद.
आपल्या या कन्हेरे गावाचे यात्रोत्सव आज सुरू झालेला आहे. तरी यात्रेचं आज नियोजन असं आहे, आज म्हणजे सकाळी देवीच्या ध्वज आरती लागते आणि आरती होऊन म्हणजे पूर्ण गावात मिरवणूक निघते आणि देवीची म्हणजे महापूजा केली जाते. त्याच्यानंतर मुस्लिम बांधव हे सँडल घेऊन आमच्या कन्हेरे गावात येतात आणि ते पण यात्रेची म्हणजे रूस घेतात आणि संध्याकाळी लोकांच्या मिरवणूकसाठी, मनोरंजनासाठी वेगवेगळे तमाशे वगैरे हे कार्यक्रम असतात. परत दुसऱ्या दिवशी सुद्धा नवमीची मोठा उरूस असतो. त्या दिवशी मोठ्या पालखी वगैरे सर्व कार्यक्रम पार पडतो आणि मोठ्या म्हणजे संख्येने भाविक उपस्थित राहतात. आणि याच्यात म्हणजे ही एक यात्रा म्हणजे कन्हेरे गावाची एक एकता, मुस्लिम आणि हिंदू बांधवांमध्ये ही एकता एक प्रतीक आहे, अशी यात्रा आहे. धन्यवाद.